नमस्कार, मी ऋषिकेश नारायण घोडके आपणा सर्वांचं माझी मोडी आपली मोडी या आपल्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करतो. आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत एक लहानसं मात्र तरीही मजेशीर असं मोडीपत्र. अनेकदा मोडीपत्रांचा मराठीत अनुवाद करताना किंवा मोडीपत्रांचा वाचनाचा सराव करत असताना आपण नेहमीच काहीतरी नवीन शिकत असतो. प्रत्येक पत्र आपल्याला दोन गोष्टी नव्या शिकवत असतं. अनेक पत्रात आपण पाहिलं असेल की आपला वाचनाचा सराव कमी असल्याने म्हणा किंवा पत्रातील अक्षरं ही अस्पष्ट असल्याने आपल्याला वाचता येत नाही आणि अशा वेळेस आपण संदर्भाने अर्थ लावून त्या वाक्याचा अर्थबोध करून घेतो. आणि याच्या अगदी उलट की पत्रातील अक्षरं, शब्द ही अत्यंत स्पष्ट असतात, वेडीवाकडी काढलेली नसतात आणि सुवाच्य अक्षरात लिहिलेली असतात. आपल्याला मोडीतून त्याचं मराठीत लिप्यंतर किंवा अनुवाद करताना कसलीही तसदी होत नाही. मात्र तरीही असे पत्र मराठीत लिप्यंतर केल्यानंतरही आपण त्या अक्षराचा किंवा त्या शब्दाचा नेमका अर्थ काय तो आजच्या संदर्भाने अर्थ लावू शकत नाही. त्याच स्वरूपातलं हे एक पत्र. या पत्रात लिप्यंतरासाठी कठीण असं काहीच नाही, मात्र तरीही पूर्ण पत्र आपण हे उलगडल्यानंतरही आपल्याला असं वाटेल की हे पत्र आहे मराठीतच, पण तरीसुद्धा ह्या काही निवडक शब्दांचा अर्थ लागत नाहीये किंवा कुठल्या संदर्भाने ती अक्षरं या पत्रात वापरली आहे ते समजून घेण्यास थोडा अवकाश जाऊ द्यावा लागतोय. चला तर मग सुरू करूया आजचं हे असंच मजेशीर खरमरीत मोडीपत्र. त्याणी अर्थात त्यांनी किंवा त्याने, राणोजीस राणोजीस कागदपत्र कागदपत्र असती, त्याणी राणोजीस कागदपत्र असती. खालची ओळ पाहूयात. लते. आता वरच्या ओळीतील असतील आणि खालच्या ओळीतील लते हा शब्द जोडल्यास असतील ते अर्थात कागदपत्र असतील ते घेऊन श्रावण मासी, श्रावण मासी अर्थात श्रावण या महिन्यात वादास उभे रा. कागदपत्र असतील ते घेऊन श्रावण मासी वादास उभे रा. खालची ओळ पाहूयात. हातो.
या ओळीत आपण जर नीट पाहिलं तर या ठिकाणचा ह हा शुद्ध देवनागरीतला ह आहे आणि त्याला आपण नेहमीप्रमाणे काना देतो तसा काना या ठिकाणी दिलेला आहे. त्यामुळे बऱ्याचदा आपलं कन्फ्युजन होतं की नेमकं हे अक्षर काय, मात्र अशा वेळेस काय करायचं तर संदर्भाने वाचन करायचं. रा या ठिकाणी दिसतोय, त्यानंतर तो हा शब्द, तो हा अक्षर आहे आणि त्याच्यामध्ये ह सारखं काहीतरी दिसतंय. त्यामुळे बऱ्याच मोडीपत्रात आपण असंही पाहतो की एक संपूर्ण ओळ ही मोडीत आहे आणि एखादं अक्षर मध्येच कुठेतरी सुरुवातीला किंवा शेवटी शुद्ध देवनागरीत आपल्याला दिसतं. आणि तसंच हे सुद्धा या ठिकाणी हा हे अक्षर देवनागरीत काढल्याचं आपण पाहतो. पुढे पाहूयात. न राहिलो, राहतो न राहिलो तरी गाव दौलत. राहतो न राहिलो तरी गाव दौलत रा. खालची ओळ पाहूयात. याकडे, दौलत रायाकडे. या पत्रात कुठल्या तरी व्यक्तीच्या नावाचा दौलतराव किंवा दौलतरायाकडे असा उल्लेख आपण या पत्रात पाहतो. नंतर पाहूयात, या ठिकाणी च हे अक्षर दिसतंय, यापुढे लता हे अक्षर दिसतंय, हा शब्द दिसतोय आणि मधलं अक्षर हे नेमकं काय ते आपण फक्त पाहून सांगू शकत नाही आहोत. मग अशा वेळी काय करायचं तर संदर्भाने वाचन करायचं. च लता आणि मध्ये काहीतरी आपल्याला दिसतंय, त्यामुळे जर आपण संदर्भ लावला आणि हा ल सारखा दिसत असलेला अक्षर काना आहे असं म्हणून जर वाचलं तर तो शब्द होतो चालता आणि आपण लावलेला अंदाज, आपला संदर्भ अगदी योग्य ठरतो. त्यामुळे चालता हा तो शब्द आहे. पुढचं पाहूयात. करावा म्हणून. वाक्याचा पूर्ण अर्थ पाहूयात की गाव दौलतरायाकडे चालता करावा, अर्थात दौलतरायाला ते गाव देण्यात यावे. म्हणून कतबा, खालच्या ओळीवर येऊयात. म्हणून कतबा दिल्हा आहे, म्हणून कतबा दिल्हा आहे. या ठिकाणी दिल्हा हे आपल्याला स्पष्ट वाचता येते, मात्र त्याचा अर्थ दिला आहे असा आपण घ्यायचा आहे. त्यास श्रावण मासी, त्यास अर्थात त्याला श्रावण मासी अर्थात श्रावण महिन्यात सर्व अर्थ मनास आणून विनती करू. सर्व अर्थ मनास आणून विनती करू. या पत्रात बरीच अशी शब्द आणि अक्षरं आहेत की ज्यांचा आपण दैनंदिन मराठीत आपल्या रोजच्या वापरात त्यांचा वापर करतो. जसं की दिला आहे, नंतर सर्व, अर्थ अर्थात पैसे, मनास आणून किंवा आपण म्हणतो मनात आणून, विनंती. या ठिकाणी विनंती या शब्दातील न या अक्षरावर या ठिकाणी अनुस्वार हा दिला पाहिजे होता, मात्र या पत्रात आपण तो पाहत नाही. त्यामुळे विनती असं असलं तरी तो शब्द विनंती असा घ्यायचा आहे. पुढे पाहूयात. विनंती करू त दू, विनंती करू त दू या दोन अक्षरांचा संदर्भ व्यवस्थित नीट लागत नाही, त्यामुळे खालची ओळ पाहूयात. तर त दू तर, मात्र या ठिकाणी आपण नीट बघितल्यास या तच्या पुढे एक दांडी जोडल्यासारखा आपण पाहतो. आपण मराठीतही आणि देवनागरीतही ही समोरची दांडी त ला त जोडण्यासाठी म्हणून वापरतो. त्यामुळे उत्तम शब्द असेल तर त्या ठिकाणी त ला सुद्धा आपण एक दांडी जोडतो. महत्त्व हा शब्द असेल तर त्या वच्या अगोदरच्या त ला सुद्धा आपण एक अर्धा त जोडतो. त्याचप्रमाणे हे तर असं आहे आणि वरील दोन अक्षर आहेत तदु, तदुत्तर हा असा एक शब्द आहे. तदुत्तर आज्ञा कर्तव्य ते करावी. तदुत्तर अर्थात या शब्दाचा अर्थ कदाचित त्यानंतर असा असू शकतो. त्यानंतर आज्ञा अर्थात आदेश, कर्तव्य ते करावे. पुढे पाहूयात. बहुत. अनेक मोडीपत्रात आणि मागच्या अनेक व्हिडिओत चर्चा केल्याप्रमाणे बहुत काय लिहिणे हा पत्राची सांगता करण्याचा एक औपचारिक पायंडा असतो. त्यामुळे एखाद्या पत्रात जर शेवटच्या दुसऱ्या तिसऱ्या ओळीत आपण बहुत किंवा काय किंवा लिहिणे या शब्दाचे किंवा या अक्षरांचे काही लहान मोठे तुकडे किंवा अस्पष्ट अक्षर किंवा स्पष्ट अक्षर पाहिले तरी आपण एक अंदाज लावू शकतो की या ठिकाणी पत्र संपतंय किंवा पत्राची सांगता होते. या ठिकाणी अगदी स्पष्ट अक्षरात बहुत असं आपण पाहतो. खालची आणि शेवटची ओळ पाहूयात. बहुत काय, या ठिकाणी याचा अर्थ काय किंवा काय असाही आपण घेऊ शकतो. बहुत काय लिहावे अर्थात एवढंच, अजून काही सांगणे नाही. बहुत काय लिहावे हे आशीर्वाद. या आशीर्वाद शब्दात सुद्धा जर आपण नीट पाहिलं तर यातली जवळपास सगळी अक्षरं ही शुद्ध देवनागरीत आपण पाहतो. आ हा पूर्ण देवनागरी आहे, नंतर श आणि शी सुद्धा देवनागरी आहे, वा आणि द ही दोन्ही अक्षरं सुद्धा पूर्ण देवनागरीत आहे. त्यामुळे आपल्याला अशी आपल्या ओळखीची अक्षरं मिळत गेली तर आपलाही आत्मविश्वास वाढतो. मोडी पत्रात संपूर्ण अक्षरं ही मोडी नसतात, त्यातली काही मराठी आणि देवनागरी सुद्धा असतात. मात्र जोवर आपण मोडीपत्रांचा सराव आणि अभ्यास हा दांडगा आणि सातत्यपूर्ण करत नाही तोपर्यंत असले बारकावे आपल्या लक्षात येत नाही. एकदा हे पत्र पुन्हा वाचून पाहूयात. त्याणी राणोजीस कागदपत्र असतील ते घेऊन श्रावणमासी वादास उभे राहतो न राहिलो तरी गाव दौलतरायाकडे चालता करावा म्हणून कतबा दिल्ला आहे. त्यास श्रावणमासी सर्व अर्थ मनास आणून विनती करून तदुत्तर आज्ञा कर्तव्य ते करावी. बहुत काय लिहिणे हे आशीर्वाद. या ठिकाणी आपणास लक्षात आलं असेल की पत्रातील बरीचशी अक्षरं ही आपल्या ओळखीची आहेत, मात्र तरीही पत्राची भाषा ही त्या काळची असल्याने, अर्थात जुन्या काळातील असल्याने ती भाषा आपण आज वापरत नाही. त्यामुळे पत्रातील अक्षरं स्पष्ट समजून कळून येत असूनही आपण त्यांचा आणि संपूर्ण पत्राचा नेमका मजकूर काय सांगतो त्याचा अर्थ शब्दशः लावू शकत नाही. तरी अशा भाषेवर प्रभुत्व असलेले अनेक इतिहासकार, अनेक तज्ज्ञ मंडळी आपल्याला या भाषेचा त्या काळातील संदर्भाने काय अर्थ होतो हे आपल्याला सांगू शकतील. तरी वाचनासाठी आणि मोडी शिकण्यासाठी अशा प्रकारची विविध प्रकारची पत्र हाताखालून जात राहणं हे महत्त्वाचं. तशाच स्वरूपाचं आजसुद्धा आपण या पत्रातून नवीन काहीतरी शिकलो. अशाच विविध प्रकारच्या व्हिडिओजमधून आणि विविध प्रकारच्या मोडी पत्रांमधून आपण आपला मोडीचा अभ्यास असाच सुरू ठेवूयात. तोपर्यंत मोडी वाचत राहूयात, मोडी शिकत राहूयात. धन्यवाद.